मऊ लुसलुशीत आणि भरपूर असा रस भरलेली रसरशीत अशी ही कोकोनट रसमलाई किंवा ओल्या खोबऱ्याची रसमलाई कशी तयार करायची ते आज इथे आपण पाहिलेलं आहे. तर नारळी पौर्णिमा विशेष आपण ही रसमलाई तयार केलेली आहे. जर तुम्हाला खोबऱ्याची रसमलाई तयार करायची नसेल तर तुम्ही साधी रसमलाई देखील याच पद्धतीने तयार करू शकता. इथे मी प्रत्येक गोष्ट सोप्या आणि साध्या पद्धतीने करून दाखवलेली आहे, जेणेकरून नवीन शिकणारे सुद्धा ही रसमलाई अगदी सहजरित्या करू शकतात. इथे तुम्ही बघू शकता मस्त भरपूर असा रस भरलेली ही रसमलाई आपली तयार झालेली आहे आणि याचं टेक्स्चर पण तुम्ही बघू शकता, अगदी मऊ लुसलुशीत असं याचं टेक्स्चर तयार झालेलं आहे. अगदी आतपर्यंत त्याचा रस मुरलेला आहे आणि आपली परफेक्ट अशी रसमलाई तयार झालेली आहे. आता ही रसमलाई तयार करण्यासाठी कितपत आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे, कशा पद्धतीने याचा आपल्याला पनीर तयार करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला याचा रस कशा प्रकारे तयार करायचा आहे याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत पाहायला मिळणार आहे. तर कोणतीही स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण इथे नारळी पौर्णिमा विशेष ही कोकोनट रसमलाई तयार करणार आहोत. त्यासोबतच ही रसमलाई तुम्ही उपवासासाठी देखील तयार करू शकता. त्यामुळे आज इथे आपण ही कशा पद्धतीने तयार केलेली आहे ते पाहूया. तर त्यासाठी एक लिटर दूध आपल्याला स्टीलच्या पातेल्यामध्ये मंद आचेवर गरम करायला ठेवायचं आहे. आता दूध मंद आचेवर गरम होईपर्यंत आपण इथे एका लिंबाचा रस काढून घेतलेला आहे आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी इतकं पाणी मिसळून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे लिंबाचं पाणी आपण तयार करून ठेवायचं. आता इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात दुधाला छान उकळी आलेली आहे. यावेळेस आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि एक पाच मिनिटं आपल्याला हे दूध या पद्धतीने चमच्याने ढवळून मिक्स करून थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तर एक पाच मिनिटं यामधली वाफ निघून गेली की चमच्यानेच आपल्याला थोडं थोडं हे लिंबाचं पाणी या दुधावर घालून घ्यायचं आहे. पाणी घालून घेत असताना दूध आपल्याला मिक्स करायचं नाही, तर फक्त वरून वरून आपल्याला यामध्ये हे लिंबाचं पाणी दूध फुटेपर्यंत घालून घ्यायचं आहे. इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात ह्या दुधापासून पाणी वेगळं व्हायला लागेल आणि हे पिवळसर किंवा हिरवट असं पाणी वेगळं दिसायला लागेल. तोपर्यंत आपल्याला यामध्ये लिंबाचा रस घालून घ्यायचा आहे. लिंबाचा रस घालून घेतल्यानंतर एक दोन ते तीन मिनिटं हे दूध आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. एक दोन ते तीन मिनिटांमध्ये दुधापासून ही साय आणि पाणी वेगळं झालेलं दिसेल. दूध फाडून घेत असताना जोपर्यंत पाणी वेगळं दिसायला लागत नाही तोपर्यंत आपल्याला ते फाडून घ्यायचं आहे, नाहीतर याचे पनीर किंवा याची रसमलाई चांगली तयार होत नाही.
आता एका सुती कपड्यावर आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे. तर एका गाळणीवर सुती कपडा ठेवलेला आहे आणि त्यावर हे फाडलेलं दूध आपण ओतून घ्यायचं. त्यानंतर या खालचं जे पाणी आहे ते आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि त्यानंतर थंड पाण्यात आपल्याला एक ते दोन वेळा हे तयार केलेलं पनीर धुवून घ्यायचं आहे, म्हणजे यामधील लिंबाचा वास निघून जातो. आज आपण इथे उपवासासाठी ही रसमलाई तयार करत असल्यामुळे लिंबाचा रस वापरून दूध फाडून घेतलेलं आहे. जर तुम्हाला उपवासासाठी रसमलाई तयार करायची नसेल तर तुम्ही विनेगरचा वापर करून देखील हे दूध फाडून घेऊ शकता आणि अशा पद्धतीने याचं पनीर तयार करून घेऊ शकता. आता इथे हे तयार केलेलं पनीर आपण एक ते दोन पाण्यातून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. थंड पाण्याचा वापर करून या पद्धतीने हे पनीर आपण धुवून घेतलेलं आहे. आता यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला पिळून काढायचं आहे. तर हे पाणी आपल्याला कितपत पिळून काढायचं हे देखील तुम्हाला इथे मी सांगणार आहे, जेणेकरून ही रसमलाई तयार करत असताना यामध्ये तुम्हाला कोणतीच गोष्ट मिसळायला लागणार नाही. तर अशा प्रकारे पाणी पिळून घेत असताना जोपर्यंत पाण्याची धार पूर्णपणे बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला हे पिळून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता थोड्याच वेळात ड्रॉप ड्रॉप असं पाणी पडायला लागलेलं आहे, म्हणजे यामधलं पाणी आपल्याला पाहिजे तेवढं आपण पिळून घेतलेलं आहे. अशा प्रकारे पाणी पिळून घेतल्यानंतर या प्रकारे याचा गोळा तयार झाला पाहिजे, म्हणजे आपलं हे परफेक्ट असं रसमलाईसाठीचं पनीर तयार झालेलं आहे. आता आपण रसमलाई तयार करण्यापूर्वी त्याचा रस तयार करून घेऊया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण एक वाटी ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. आता पांढरा शुभ्र ओल्या नारळाचा किस मी करून घेतलेला आहे. यामध्ये एक वाटी पाणी घालायचं आणि अगदी याची बारीक पेस्ट तयार करून घ्यायची आहे. ही बारीक पेस्ट आपण एका जाड बुडाच्या कढईमध्ये ओतून घेणार आहोत. जर इथे तुम्हाला हे खोबरं किंवा ही पेस्ट अशीच घालायची नसेल तर तुम्ही ही गाळणीने गाळून देखील घेऊ शकता आणि फक्त नारळाचं दूध देखील इथे वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण एक वाटी इतकं साधं दूध घालून घेतलेलं आहे. सोबतच अर्धी वाटी पाणी देखील यामध्ये घालून घ्यायचं आणि अर्धी वाटी साखर इथे मी घालून घेतलेली आहे. सगळे जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि मंद ते मध्यम आचेवर याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे. याला उकळी यायला लागली की यामध्ये आपण वेलची पूड घालून घेतलेली आहे. तर अर्धा छोटा चमचा वेलची पूड यामध्ये आपण कुटून घालून घेतलेली आहे आणि त्यानंतर हे मिश्रण आपल्याला मंद ते मध्यम आचेवर उकळण्यासाठी ठेवायचं आहे. सोबतच यामध्ये केशरचा रस देखील मी घालून घेतलेला आहे, जेणेकरून या रसमलाईला रंग देखील अगदी सुरेख येतो. तर केसरचे धागे आपण गरम दुधामध्ये भिजवून ठेवले होते आणि ते यामध्ये घालून घेतलेले आहेत. आता आठ ते दहा मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता छान याला केशरचा रंग आलेला आहे आणि आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. हे आपल्याला जास्त घट्टसर तयार करायचं नाही, नाहीतर रसमलाईमध्ये रस मुरला जात नाही, त्यामुळे आपल्याला हा रस पातळच ठेवायचा आहे.
अशा प्रकारे आता हा रसमलाईसाठीच आपल्याला रस तयार केल्यानंतर तो थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे पनीर तयार करून घेतलं होतं ते एका पसरट ताटामध्ये किंवा परातीमध्ये घ्यायचं आणि इथं दाखवत असल्याप्रमाणे आपल्याला ते हाताने या प्रकारे मळून घ्यायचं आहे. तर अगदी एकसारखं होईपर्यंत आणि याचा गोळा तयार होईपर्यंत हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता ही रसमलाई तयार करत असताना हे पनीर मळून घेत असताना जर हे पूर्णपणे ताटाला चिटकत असेल आणि याचा गोळा तयार होत नसेल तर आपलं हे पनीर अगदी व्यवस्थित तयार झालेलं नाही आणि यामध्ये पाण्याचा अंश जास्त राहिलेला आहे. त्यामुळे अशा पद्धतीने जर गोळा तयार झाला की आपलं हे परफेक्ट पनीर तयार झालेलं आहे आणि आपण यातलं पाणी पूर्णपणे अगदी व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे किंवा पिळून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या प्रकारे मळून घेतल्यानंतर याचा छान असा गोळा तयार होत आहे. ताटाला कुठेही हे मिश्रण चिटकलेलं नाही, म्हणजेच हे अगदी परफेक्ट असं मिश्रण आपलं बनवून तयार झालेलं आहे. जर हे मिश्रण पातळ झालं असेल तर परत एक वाटीभर दूध फाडून घ्यायचं आणि त्यामधलं पनीर याच पद्धतीने गाळून घ्यायचं आहे आणि परत हे तयार केलेलं मिश्रण त्यामध्ये मिक्स करून परत एकदा आपल्याला सुती कपड्यावर हे पिळून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा गोळा व्यवस्थित तयार होत नाही. तर अशा पद्धतीने जर हे मिश्रण पातळ झालं असेल तर तुम्ही परत ते एकसारखं करून घेऊ शकता. जितकं या पनीरमधलं पाणी आपण पिळून काढू तितकी रसमलाई स्पंजी म्हणजेच मऊ लुसलुशीत तयार होते. आता या तयार केलेल्या मिश्रणाचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून ही रसमलाई तयार करणार आहोत. म्हणजेच आता सुरुवातीला आपण हे रसगुल्ले तयार करत आहोत आणि त्यानंतर आपण त्याची रसमलाई तयार करून घेणार आहोत. तर हलक्या हाताने हे गोळे तयार करायचे, शक्यतो याला भेगा जाणार नाहीत या पद्धतीने याचा गोळा तयार करून घ्यायचा आणि हाताने थोडा प्रेस करून याला रसमलाईचा आकार द्यायचा आहे. तर याच प्रकारे आता मी सगळे गोळे तयार करून घेणार आहे आणि मग ही रसमलाई आपण एका विशिष्ट पद्धतीने आणि एका खास ट्रिकने कशी शिजवून घ्यायची आहे ते देखील पाहणार आहोत. आता इतक्या दुधामध्ये आपल्या एवढ्या रसमलाईचे हे गोळे बनवून तयार झालेले आहेत. त्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये किंवा एका पसरट कढईमध्ये आपल्याला पाच वाटी किंवा सहा वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे आणि पाच ते सहा वाटी पाण्यासाठी आपल्याला पाऊण वाटी इतकी साखर यामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे एक गोष्ट सांगायची म्हटलं तर साखर न घालता देखील तुम्ही ही रसमलाई तयार करू शकता, पण या रसमलाईमध्ये थोडा गोडवा येण्यासाठी आपण यामध्ये साखर घातलेली आहे आणि त्यानंतर ही रसमलाई तयार करून घेणार आहोत. आता नेहमीची जी पद्धत आहे त्याच पद्धतीने आपण ही रसमलाई तयार करत आहोत. थोडाफार यामध्ये बदल करून मी तुम्हाला ही अतिशय सोप्या पद्धतीने कशी तयार करायची ते दाखवलेलं आहे. आता साखरेच्या पाण्याला उकळी आली की यामध्ये एक रसमलाईचा गोळा आपण घालून बघायचा. हा जर गोळा फुटला नाही आणि व्यवस्थित या पाण्यावर तरंगू लागला की बाकीच्या रसमलाई आपण यामध्ये घालून घेणार आहोत. इथे गॅस आपल्याला मध्यम ते मोठ्या आचेवरच ठेवायचा आहे आणि सगळ्या रसमलाई या पद्धतीने यामध्ये घालून घ्यायच्या आहेत.
आता इथे दोन ते तीन मिनिटं मोठ्या आचेवरच आपल्याला याला उकळी काढून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि एक पाच मिनिटं आपल्याला ही रसमलाई शिजवून घ्यायची आहे किंवा हे रसगुल्ले शिजवून घ्यायचे आहेत. आता इथे पाण्यात घातल्यानंतर सगळे रसमलाई हे पाण्यावरती तरंगू लागलेले आहेत, म्हणजेच आपली प्रत्येक रसमलाई ही अगदी व्यवस्थित तयार झालेली आहे. रसमलाई शिजवून घेत असताना उकळत्या पाण्यात आपल्याला ती शिजायला ठेवायची आहे आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनंतर यावर आपल्याला झाकण ठेवून पाच मिनिटं आपल्याला ही अशी शिजवून घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता की हे जे गोळे आहेत ते आकाराने दुप्पट व्हायला लागलेले आहेत, म्हणजे आकाराने ते मोठे व्हायला लागलेले आहेत. आता इथे हे गोळे एकमेकांना चिटकायला लागले की थोडेसे चमच्यानी हलक्या हाताने आपल्याला ते वेगळे करून घ्यायचे आहेत आणि शिजवून घ्यायचे आहेत. आता इतपत हे गोळे शिजले की यावर आपण हलकंसं थंड पाणी घालून घ्यायचं, म्हणजे हे गोळे कडक होत नाहीत आणि रसमलाई अगदी आपली सॉफ्ट तयार होते. इथे मी हे गोळे परत एकसारखे करून घेतलेले आहेत. जिथे त्यांना जागा होत नाही तिथे त्यांना जागा करून दिलेली आहे आणि त्यानंतर यामध्ये आपण थोडं थोडं करून चमच्यानी थंड पाणी घालून घ्यायचं आहे. या पद्धतीने जर रसमलाई आपण शिजवून घेतली की ती अगदी परफेक्ट तयार होते, ती स्पंजी तयार होते आणि अजिबात बिघडत देखील नाही. पाच मिनिटं रसमलाई शिजवून घेतल्यानंतर परत आपण जर ती झाकण ठेवून शिजवायला गेलो तर सगळ्या रसमलाई या तळाला जाऊन बसलेल्या आहेत. तर इथे तुम्ही पाहिलं असेल की रसमलाई वरती पाण्यावर न तरंगता तळाला जाऊन बसलेल्या आहेत आणि गॅस बंद केल्यावर त्या परत पाण्यावर तरंगू लागलेल्या आहेत, म्हणजेच आपली ही परफेक्ट अशी रसमलाई तयार झालेली आहे. आता ही रसमलाई परफेक्ट अशी शिजली आहे हे पाहण्यासाठी आपण इथे एक खास ट्रिक वापरणार आहोत, ज्यामुळे तुम्हाला अगदी अचूक प्रमाणात ही रसमलाई कशी करायची ते समजेल. तर यामधील एक रसमलाई घ्यायची आणि थंड पाण्याच्या वाटीमध्ये ती आपल्याला बुडवून ठेवायची आहे. जर ही रसमलाई थंड पाण्याच्या वाटीमध्ये तळाला जाऊन बसली म्हणजेच ही आपली रसमलाई अगदी बरोबर आणि स्पंजी अशी तयार झालेली आहे. रसमलाई शिजवून घेत असताना किंवा हे रसगुल्ले शिजवून घेत असताना जेव्हा ते पूर्णपणे शिजले जातात तेव्हा ते तळाला जाऊन बसायला लागतात आणि आपल्याला ज्या पद्धतीने ते सुरुवातीला वरती तरंगताना दिसत असतील त्या पद्धतीने न दिसता या पद्धतीने ते पाण्यामध्ये तळाला गेलेले दिसतात. आता हे जर आपल्याला झटपट थंड करायचे असतील किंवा याचा आकार आपल्याला बिघडू द्यायचा नसेल तर या प्रकारे झाऱ्याने हे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यामधलं पाणी हलकंसं निथळून घ्यायचं आणि त्यानंतर बर्फाच्या पाण्यामध्ये आपल्याला हे रसगुल्ले किंवा रसमलाई घालून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पटकन ही रसमलाई सर्व देखील करता येईल.
थंड पाण्यात घातल्यामुळे याचा आकार तसाच राहतो आणि त्यामुळे ही परफेक्ट अशी रसमलाई आपली बनवून तयार होते. तर इथे मी तुम्हाला दाखवते यामध्ये कितपत पाणी मुरलेलं आहे, म्हणजे ह्या रसमलाईने कितपत पाणी शोषून घेतलेलं आहे. जितकं ही रसमलाई पाणी शोषून घेते तितकंच ती नंतर रस देखील शोषून घेते. आता यामधलं पाणी पूर्णपणे आपल्याला हलक्या हाताने पिळून काढायचं आहे आणि या रसमलाई आपल्याला रसमलाईच्या रसमध्ये घालून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आता सगळ्या रसमलाईमधलं पाणी आपण पिळून काढलेलं आहे आणि त्यानंतर जो आपण रस तयार केला होता तो देखील थोडाफार थंड झालेला आहे. सगळ्या तयार केलेल्या पिळून घेतलेल्या रसमलाई आपण या रसामध्ये घालायच्या आणि त्यानंतर आपण त्या सर्व करून घेणार आहोत. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त असा रस आपला थंड झालेला आहे आणि एकसारखा झालेला आहे. इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की रस आपण जास्त घट्टसर तयार न करता पातळच तयार करायचा आहे, जेणेकरून यामध्ये रस मुरला जातो. या प्रकारे आता सगळ्या रसमलाई मी यामध्ये घालून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर एक दहा मिनिटांनी आपण ही रसमलाई सर्व करू शकतो. इथे आता एका डिशमध्ये अशा पद्धतीने हा रस घालायचा, त्यावर रसमलाई ठेवायची आणि थोड्याशा ड्रायफ्रूट्सने आपण ही रसमलाई सजावट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आज इथे आपण दुधापासून पनीर तयार करून उपवासाची ही नारळाची रसमलाई कशी तयार करायची ते पाहिलेलं आहे. नारळी पौर्णिमेनिमित्त ही कोकोनट रसमलाई किंवा ओल्या नारळाची रसमलाई तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून Vaishali's Mejwaniला सबस्क्राईब करा.